आई महालक्ष्मी, आता तू तरी सरकारला सुबुद्धी दे. शिक्षकांचं महालक्ष्मीला साकडं, उद्या शाळा बंद आंदोलन. वाढीव टप्प्याचं जी आर तात्काळ काढणे, पंधरा मार्चचा जाचक संच मान्यता आदेश रद्द करणं आदी विविध मागण्यांसाठी एक ऑगस्टपासून महाराष्ट्र राज्य कायम कृती समितीमार्फत अंशतः अनुदानित शिक्षकांचं कोल्हापूर येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. धरणे, तंटा, थाळीनाथ, मुंडन, भजन आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी राज्यात ठिकठिकाणी शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. आज कोल्हापूर येथे शिवाजी पुतळा ते महालक्ष्मी मंदिरापर्यंत शिक्षकांनी दंडवत घालून महालक्ष्मीला साकडं घातलं. अनुदान आमच्या हक्काचं, आई अंबाबाईच्या नावानं चांग भलं अशा घोषणा देऊन कडक लक्ष्मीचा प्रतिकात्मक पेहराव करून सरकारला जाग येण्यासाठी आसूड बडवीत कडक लक्ष्मीचा जागर करण्यात आला. यामध्ये संघटनेचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे, सुभाष खामकर, अनिल वाई अनिल लायकर, B G Patil, S D Shitole, Sanjay Karale, Savta Mali, Yashraj Gade, Raju Bhore, Bhagyashree Rane, Jayashree Patil, Neeta Upadhye, Rekha Sangpal यांच्यासह कृती समितीच्या सर्व सदस्यांनी सहभाग नोंदवला. महिला सदस्यांची लक्षणीय उपस्थिती होते. उद्या शाळा बंद आंदोलन. आपल्या न्याय हक्क मागण्यांसाठी उद्या बुधवारी कोल्हापुरातील दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे महामोर्चा काढून कृती समितीमार्फत सरकारला जागे करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील सर्व अंशतः अनुदानित शाळा बंद ठेवण्यात येणार आहेत. कोल्हापूरसह सांगली, सातारा या जिल्ह्यात ही शाळा बंद ठेवून शिक्षक मोर्चा उपस्थित लावणार असल्याची माहिती कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी दिले. काय आहेत मागण्या? अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना संच मान्यता सन दोन हजार तेवीस चोवीस नुसार दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासूनच वाढीव टप्पा अनुदान आदेश काढणे, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करणं, शेवटच्या वर्गाची पटसंख्येची अट शिथिल करावी, अंशतः अनुदानितमध्ये काम करणारे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्न वरून साठ करावं, पुणे स्तरावर अघोषित असणाऱ्या शाळा व तुकड्या निधीसह घोषित कराव्यात. Anveshan Live न्यूजसाठी राधानगरीहून उपसंपादक अरविंद पाटील.
विनाअनुदान शिक्षक जे आहेत ते काम करतायत. काही वीस टक्क्यावर आहेत, काही चाळीस टक्क्यावर आहेत, काही साठ टक्क्यावर आहेत. बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शासनानं घोषणा केली की पुढील वाढीव टप्पा देण्यात येईल, पण त्याचा प्रत्यक्षात जी आर निघाला नाही. म्हणून आम्ही शासनाला अल्टिमेटम दिलं होतं, एकतीस जुलैपर्यंत जर तुम्ही जी आर काढला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही एक ऑगस्टपासून धरणे आंदोलनाने वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करणार आहोत. म्हणून आम्ही आज हे दंडवत आंदोलन करतोय आणि हे जे सहभागी आहेत सगळे सगळे शिक्षक आहेत, कर्मचारी आहेत, मुख्याध्यापक आहेत, संस्थापक आहेत. शासनाला माझी एवढी नम्र विनंती आहे की जी तुम्ही घोषणा केली त्या घोषणेचा तुम्ही जी आर काढा आणि जो पण जी आर काढत नाही तो पण ही आमची वेगवेगळ्या प्रकारची आंदोलन अशीच राहणार आहेत. आणि आज आम्ही अंबाबाईला साकडं घालतोय दंडवत घालून आणि या ठिकाणी आमची कडक लक्ष्मी पण आलेली आहे. त्या कडक लक्ष्मीच्या माध्यमातून जागर घालतोय आम्ही महालक्ष्मीला.